आजे, काय करते भाजी?
भाजी शेंग चालली.
कशाची?
शेवग्याची, शेवग्याची शेंग केली या. असं पाणी टाकले, गरम केलंय. आता वापरायची. थोडंसं आलंय बाबा लई.
आणि तिकडं चाललंय मम्मीचं धुणं धुईचं.
चालेल.
मला सर तरी सगळ्यांनाच झाली.
कसं काय बरं सर्दीचा काय प्रकार झालाय तीच कळाना नेमका कशामुळे झालाय. मी म्हणते मला झालंय त्या दोघींनी, पण तुमची काय कारण आहे, तुम्हाला कशाने झालं अशी मी म्हणते.
काय माहिती आता.
लय दिवस झाले सर्दी, एवढी थंडी गेली, पावसाळा गेला आणि आता उन्हाळा लागलाय आणि सर्दी आली या.
हा.
आणि जामच केलंय नुसतं, काहीच गोड लागाना, काय व्हायना, चव लागाना कशाची, नुसतं जम केलंय सर्दी. आता हे पाणी गरम करून घेतलं, सगळं वाटाण वाटलं आणि आता मस्तपैकी शेंग करावं म्हणलं. चव लागाना कशाची. शेंग आणली ताजी ताजी, आता मस्तपैकी परतून घ्यायची. पाणी गरम करायचं, थोडा अंगापुरता रस्सा करायचा. आता झाकण मांडते,
तिकडं.
असं वापरायची. झाकण मांडते आता. पाणी गरम करून ठेवलं, अशी वापलायची थोडी, मग पाणी वाटायचं, चांगली वापरायची. त्याला टमाटर, कांदा, कोथिंबीर, लसूण, शेंगदाण्याचा कूट सगळं बारीक करून घेतलं. असं मस्तपैकी परातती. आता पाणी वाटायचं, दांडारती गार पाणी वाटलं म्हणून गरम पाणी केले आता. आता अशी गरम पाणी ओतलं. पोरं काय जेवणा, ती थोडीच करायची, लई नाही करायची, शिजून होती ना कमी. एवढीच आता आटवायची, भरपूर आटवायची.
झाली भाजी. झालं आता बाजरीच्या भाकरी करायच्या मस्तपैकी. आज चपात्या नाहीत करणार हा.
हा.
चालतंय का? चालतंय ना. आज उपास हे, आज शनिवार रविवार, त्यामुळं काय नाही केलं तरी चालतंय, हे का नाही? का करायची आहे तुला?
नको, राहून दे.
राहून दे का? बर. शेवग्याच्या भाकरी शेंगभर आपली चपाती नाही गोड लागत, आहे का नाही?
हम्म.
तुझ्यासाठी चपात्या कराव्या लागते त्या, तुला नाही असं भाकरी आवडत. भात काय?
नाही, रशाच्या भाजी बरं आवडते की भाकरी काला चुरून खाय.
हम्म. भात करू काय काय करू?
तुझ्या मताने कर.
करू का थोडा भात? तोंडाला चव नाही, ते काय ते काय खातोय माणूस. असली सर्दी झाली मला काय सुसा नाही.
काय चाललंय तुमचं इथं?
सगळ्यांनी आंघोळ्या केल्या, मीच राहिलो. आज रविवार. मग काय अन्य विशेष आज? डॉन
काय नाही, आज आराम.
आणि अन्य तू का आंघोळ करायचं?
आत्ताच तुमची झाली की मी करणार.
कर, काय नाही, पाणी तापवतोय. आमच्याकडे कसं आहे ते गिजर नाही किंवा सोलर नाही किंवा पाणी तापवायचं कुठलंच साधन मशीन नाही. मग आमच्याकडे स- सध्याला एकच मशीन आहे, चूल, सरपण आणि पातील आणि ही पुकारी. असं आलं का लक्षात? असं दे जा. मम्मीचं काय चाललंय जाऊ. मम्मी सकाळी सकाळी धुणं धुया लागली.
आमचे तर अजून कपडे धुया द्यायचे, आंघोळ झाली नाही. आम्ही आंघोळ करूस तर होईल तिकडं होईल द्यायची तोपर्यंत. मग मम्मी झाली का धुवून कपडे?
चाललेत की.
अजून तर लय राहिल्यात होय.
अजून लय हाय ते दाद्या राहिल्याला वाटा सारवायचा. पण म्हणलं आधी कपडे धुवावतं, म्हणजे एकदा वाटा सारवायला लागला मग खूप आडू जाईन. शान ठेवलंय ना म्हणलं, म्हणून म्हणलं आधी कपडे धुवावती, मग सारवून काढावा. तुम्ही बघितलं की काल निम्मा काढलाय सारवून, निम्मा राहिलाय.
पप्पांनी काढलाय मम्मी ते सारवून, तू नाही काढला.
पण म्हणलं आता कपडे धुवावती. कपडे धुवा परत लय ऊन होतं, मग कपडे नाही धुवू वाटायची सगळं आवरल्यावरती. मग गुरांचं सगळं आवरलं, धारी काढून खाया टाकून आता कपडे धुवायची. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग बरं का, शुभ सकाळ. सकाळी सकाळी काही नाही काही चाललेलं असतं. तुम्ही म्हणता तुझं काय रोजच आहे या. होय अण्णा, रोजच आहेत कपडे धुवा रोजच, जेवाय रोजच, स्वयंपाक रोजच, सगळं रोजच आहे.
हम्म.
बदलून काय कामच नाही, रोजचं चक्र तेच चालू.
शाळेचे कपडे तर कसली मावतात काय माहित, दोघांचे दोघं पण शर्ट. शाळेत गेल्यावर नेमकं काय करता तुम्ही?
कुठं माळ्यात माळ्यात तर नाहीत मळी.
अरे रोज धुवावं लागते ते रोज कपडे धुवायला एक पा एक तास जातो माझा रोज, एक दीड तास. आणि तिथनं मग बाकीची काम. विमान आलं काय
एक कपड्याला तीन चार मिनिटं गेली तरी का नाही?
हा
एका शर्टाला पॅन्टीला चार मिनिटं गेली तरी, चार पाच.
कशाच रोजच मारते ती. थोडा वाईट माती कमी खेळा शाळेत गेल्यावर अण्णा. हा मग कोण खेळत
मी नाही माती खेळत. मला काय माहिती.
येड्यासारखं उग. आणि काय कर मला आता कपडे साबण या घरातली घेऊन येऊ की संपली आता ही लावायला नाही.
बरं असू द्या, बाय सगळ्यांना.
हम्म पैसा घ्या ना, जाऊ दे आता कपडे वाळू घालते मग वाटा सारा जाते. मला वाटतं बापू कुठे आला? हा बापू गेलं ऊसा औषध माराय, कारण का एवढा या मोठा ऊस खुरपायचा एकरवर म्हणल्यावर सोपं नाही. म्हणून अं, ही तणनाशक मारायचं आहे ऊसावरती. गावात खूप झालंय, नुसता काँग काँग्रेस झालाय. त्याच्यामुळं बापू म्हणलं की औषध मारतो म्हणून हा बापू गेला औषध माराय. चाललं बाकी ज्याची ज्याची कामं आपापली ती करत राहतात, कुणाला सांगावं नाहीत लागत. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.